भारतीय प्रजासत्ताक दिनाचा 75वा वर्धापन दिन ठाणे महापालिकेच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पालिका मुख्यालयाच्या प्रांगणात आयुक्त तथा प्रशासक अभिजित बांगर यांनी राष्ट्रध्वजवंदन केलं. यावेळेला ठाणे महापालिकेचे सुरक्षा दल, अग्निशमन दलाचे जवान, आपत्ती व्यवस्थापन दलाचे जवान यांनी राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. ध्वजवंदन सोहळ्यानंतर ठाणे शहराच्या स्वच्छतेसाठी योगदान देणाऱ्या ठाणे महापालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांचा गुणवंत कामगार पुरस्कार देऊन आयुक्तांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. सुनीता खरे, भाग्यश्री कोचकर, अनिता काशीद, प्रतिभा जाधव, नंदा कारंडे, पोपट वाघचौरे, मच्छिंद्र बेडेकर, राजेंद्र मालुसरे, हरिश्चंद्र खुराटकर, सुजित कुमार वाल्मिकी या सफाई कर्मचाऱ्यांचा गौरव करण्यात आला. तसंच सुयोग्य पद्धतीनं कचरा वर्गीकरण करणाऱ्या ठाण्यातील Virat society, Regency Heights society, Accolade society आणि कोरस टॉवर कॉम्प्लेक्स या चार गृहनिर्माण संस्थांचाही याप्रसंगी आयुक्तांच्या हस्ते गौरव करण्यात आला. भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या 75वा वर्धापन दिन समारंभानिमित्त आज जिल्हा परिषद ठाणे भवनाच्या आवारात अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर रुपाली सातपुते यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत राष्ट्रगीत तसंच प्रजासत्ताक दिनाचा जयघोष करण्यात आला. जिल्हा परिषद कन्या शाळेतील विद्यार्थ्यांनी राज्यगीत आणि ध्वजगीत सादरीकरण करून वातावरण प्रसन्न केलं. तसंच सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी भारताचं संविधान प्रस्ताविका वाचन केलं. राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रमाचे तंबाखू मुक्तीची शपथ घेतली. कुष्ठरोग निवारण दिनानिमित्त सामूहिक शपथ घेण्यात आली. अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर रुपाली सातपुते आणि प्रकल्प संचालक छायादेवी शिसोदे यांनी सर्व अधिकारी कर्मचारी वर्गास प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या.